याला सोनईमध्ये कर्मठ हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मारहाण केली, अशी बातमी सर्वत्र संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झाली. आणि त्याच्यानंतर संजय वैरागरचा म्हणजे अतिशय अमानुष पद्धतीनं त्याचा एक डोळा काढला, पायावरून गाडी घातली, म्हणजे क्रूरतेचा कळस होता तो. आणि हा क्रूरतेचा कळस गाठून ज्यावेळेस त्या संजय वैरागरच्या विरोधात त्याला न्याय मिळावा म्हणून महाराष्ट्रभर आंदोलन मोर्चा चालू झाले. आणि आंदोलन मोर्चा चालू झाल्यानंतर सोनईमध्येच एक प्रतिमोर्चा निघतो आणि तो प्रतिमोर्चा निघाल्यानंतर त्या प्रतिमोर्चामध्ये खुलेपणानं आव्हान दिलं जातं की मातंग समाजाबद्दल अवमानकारक भाषा वापरली जाते, मातंग समाजाच्या नेत्यांबद्दल अवमानकारक भाषा वापरली जाते आणि खुलेपणानं सांगितलं जातं की आता तुझे पाय मोडलेत आणि पाय मोडून तू आला तर तुला जीवे मारू आम्ही, जीव मारायला कमी करणार नाही. एवढं खुलेपणानं बोलून सुद्धा या महाराष्ट्रातलं कायदा सुव्यवस्था राखणारं जे सरकार आहे तर ते सरकार आपण पाहत आहोत की जर सरकारच्या विरोधात थोडं जरी काही बोललं तरी सरकार अतिशय तत्परतेने त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतायत. परंतु आमच्यावरती दिवसा ढवळा अन्याय अत्याचार होत आहेत, आम्हाला खुलेपणानं मारण्याची भाषा बोलली जाते, तरी सुद्धा संबंधित जे कार्यकर्ते त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचे गुन्हे दाखल होत नाहीत. म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे की आम्हाला एका बाजूला सांगितलं जातं की तुम्ही हिंदू आहेत, हिंदूमध्ये मातंग समाजाचे आहेत आणि तुमच्या या धर्मामध्ये तुमचं स्थान काय आहे हा प्रश्न आपल्याला कधीतरी पडला पाहिजे. या धर्मामध्ये आणि या ह्याच्यामध्ये आपण कुठल्या उतरंडीमध्ये आपलं कोणतं स्थान आहे आणि आपल्याला कशा पद्धतीने चिरडलं जात आहे याचा सुद्धा आपण कधीतरी विचार केला पाहिजे. एका बाजूला बातमी येते दिवसा ढवळ्या आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला मारलं जातं. आम्ही दुसरे नाही ना, आम्ही तुमचा भागच आहे, तुमचा भाग आहे, तरी सुद्धा दिवसा ढवळ्या आम्हाला मारहाण करता, चिरडता, आमच्याबद्दल अवमानकारक भाषा वापरता आणि तरी तुमच्यावरती गुन्हे दाखल होत नाहीत. का होत नाही? तर तुम्ही सरकारच्या बाजूने आहेत, सरकारच्या बाजूने असणारी माणसं आहेत आणि म्हणून त्यांना काही करायला रिकामं रान सोडलेलं आहे. आणि आम्ही जे भूमिका घेतो, जे लोकशाहीची भूमिका घेतो, संविधानाची भूमिका घेतो, फुले शाहू आंबेडकरी विचारांची भूमिका घेतो आणि अशी भूमिका घेणाऱ्या माणसांना लगेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार केला जातो, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जातात. तर आजचं हे जे सरकार आहे तर या सरकारला आणि सरकारने ज्यांना पाठबळ दिलेलं आहे त्यांनी ज्यांनी मातंग समाजाबद्दल, संजय वैरागडबद्दल अवमानकारक भाषा वापरलेली आहे त्या सगळ्यांना आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी तर उत्तर दिलेलं आहेत, त्यांना काय आम्ही उत्तर देणार नाही. परंतु आज या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्तानं आमचं आव्हान इथल्या व्यवस्थेला आहे, आमचं चॅलेंज इथल्या व्यवस्थेला असणार आहे. बाबांनो, ही आमच्या काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला, मातंग समाज हा दिवसातून 3 वेळा हजेरी देणारा समाज आहे.
दिवसातून 3 वेळा हजेरी ब्रिटिशांनी आम्हाला लावली होती, तरी सुद्धा आम्ही ब्रिटिशांना आरी आलो नाही. आम्ही ब्रिटिशांच्या विरोधामध्ये लढत राहिलो, ब्रिटिशांच्या विरोधात आम्ही वाय करत राहिलो. ज्यावेळेस आमच्या अण्णाभाऊंनी फकीरा लिहिला, फकीराची कथा आपल्या सर्वांना माहित आहे. फकीरा असं व्यक्तिमत्व होतं की आजच्या काळात आणि त्या काळामध्ये ब्रिटिशांचं राज्य असताना सुद्धा ज्यावेळेस बेडसगावचा खजिना लुटायचा होता, बेडसगावचा खजिना लुटत असताना फकीरांनी अगोदर निरोप पाठवला आणि निरोप पाठवून सांगितलं की तुमचा खजिना आम्ही लुटायला येणार आहे, तुम्हाला काय बंदोबस्त करायचा असेल तो बंदोबस्त करून ठेवा. आणि आम्ही येताना गपचूप येणार नाही, रात्री येणार नाही, आम्ही वाजत गाजत येणार आहे, असं फकीरांनी सांगितलं. आणि वाजत गाजत त्या गावामध्ये गेला आणि त्या फकीराची अवलाद आम्ही आहे. आज देखील आम्ही वाजत गाजत आलेलो आहे या ठिकाणी आणि त्या सगळ्या जातीवाद्यांना आव्हान देत आहोत की बाबा, त्या फकीराची, त्या लहुजी साळवेंची आम्ही अवलाद आहे. या देशातल्या सर्व बहुजन कष्टकऱ्यांना शिक्षण सुरू कुणी केलं असेल ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं. आणि त्या महात्मा ज्योतिबा फुलेंना सत्यशोधक चळवळीला संरक्षण देण्याचं काम कुणी केलं असेल तर ते लहुजी साळवेंनी. खबरदार, महात्मा सावित्रीबाई फुले हे आमच्या हक्कासाठी काम करतायत, त्यांच्या केसाला जर धक्का लागला तर त्याला जबाबदार तुम्ही असाल, त्यांच्या पाठीशी मी आहे. हे लहुजी साळवेंनी सांगितलं आणि लहुजी साळवेंनी निरोप दिल्यापासून दुसऱ्या दिवसापासून गावातले ज्यांना त्रास देणारी सगळी मंडळी होती ते सगळी मंडळी बिळात लपून बसलेले आपल्याला दिसतात. म्हणून हे जे आज पुणे शहरातले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि येऊन आम्ही पुणे शहरातल्या सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे की महाराष्ट्रात कुठे जरी अन्याय अत्याचार झाला तरी त्या ठिकाणी जायचं आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष गावात जिथं अन्याय अत्याचार झाला असेल त्या ठिकाणी जायचं आणि तिथं जाब विचारायचा. आणि सातत्यानं रमेशदादा बागल, माजी गृहराज्यमंत्री, त्यांच्या नेतृत्वाखाली पुणे शहरातील सर्व संघटना कार्यकर्ते सातत्यानं हा पॅटर्न आपण राबवत आहोत. आणि इथल्या सगळ्या जातीवाद्यांना सांगू इच्छितो आम्ही की बाबांनो, हा पुणे पॅटर्न आहे आणि पुणे पॅटर्न जर पोलिसांना सुद्धा या ठिकाणी आम्ही आवाहन करतो तर तुम्ही तातडीनं या कर्मठ हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवरती जर गुन्हे दाखल केले नाही तर आम्हाला फकीराची भूमिका घ्यावी लागेल, आम्हाला लहुजी साळवेची भूमिका घ्यावी लागेल. हे या ठिकाणी मग बोलतो आणि पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी तातडीनं अवमानकारक वक्तव्य करणाऱ्यावरती गुन्हे दाखल करावे, या ठिकाणी मागणी करतो आणि माझ्या भाषण थांबवतो. जय भीम, जय लहुजी.
त्यानंतर पुणे महानगरपालिकेचे.